जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप अग्रिम पीक विमा दोन हजार चोवीसचं एक छोटंसं अपडेट आहे. यामध्ये मित्रांनो, अग्रिम पीक विमा हे जे अपडेट आहे मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं अपडेट आहे आणि शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. म्हणजे पीक विम्याची जे आतापर्यंत जी आपण वाट पाहत होतात, तर तीनशे पस्तीस कोटी रुपये राज्य सरकार राज्य सरकारच्या हिश्श्याची रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे आणि अग्रिमचा पीक विम्याचा जो मार्ग आहे तो आता मोकळा झालेला आहे. लवकरच म्हणजे पुढील पण एक कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सभागृहामध्ये जी माहिती दिली ती एकतीस मार्चपर्यंत पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल, परंतु तसं झालेलं नाही. तर मित्रांनो, आता निस्ता याची रक्कम राज्याची रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे आणि पुढील पंधरा दिवसाच्या आत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम अग्रिमची जी रक्कम आहे ती शे वर वळती करण्यात येणार आहे मित्रांनो, अशी माहिती मिळत आहे. आणि एकशे ऐंशी दिवसाचा विलंब शेत झालेला आहे मित्रांनो, म्हणजे तब्बल सहा महिन्याचा कालावधी उलटल्यानंतर राज्य सरकारकडून आता ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात करण्यात येणार आहे मित्रांनो. पण ही रक्कम पुढील पंधरा दिवसाच्या आत शेतकरी बांधवांना मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर यामध्ये आपण बघू शकता कोणत्या तालुक्याला किती रक्कम प्राप्त झालेली आहे. तसंच सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी आपण या चॅनलवर जर नवीन आलेलं असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवलेले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जातील. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. पीक विम्याचे जे तीनशे पस्तीस कोटी रुपये ते आता जमा आलेले आहेत आणि राज्य हिश्श्याची रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे आणि अग्रिम जो मिळण्याचा मार्ग आहे तो आता अडथळा आता दूर झालेला आहे. तर एकशे ऐंशी दिवसाचा विलंब आहे आणि शेतकरी बांधवांच्या खात्यावर कधी असंही शेतकरी बांधवामध्ये सं संभ्रम निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यांना आगामी खरीप हंगाम सुरू करण्यासाठी भांडवलाची गरज असल्याने विम्याचे पैसे तातडीने आवश्यकता आहे. विमा कंपनीकडून आणखी काही कारणे सांगत विलंब होणार की शेतकऱ्यांच्या खात्यात तातडीने पैसे जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अगोदरच एकशे ऐंशी दिवस शासनाला आपला हिस्सा द्यायला उशीर लागला. आता कंपनी लाभार्थ्याच्या खात्यावर टाकण्यास किती दिवस लावेल असा प्रश्न उपस्थित आहे उपस्थित होत आहे. राज्य शा शासनाने हस्तक्षेप करून कंपनीला तात्काळ पैसे वाटप करण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी उग्र रूप धारण करीत आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता तालुकानिहाय मंजूर अग्रिम रक्कम कोटीमध्ये आहे. गंगाखेड यामध्ये गंगाखेडसाठी आपण सदोतीस कोटी बघू शकतात, जिंतूरसाठी चोपन्न कोटी, मानवतसाठी सव्वीस कोटी, पालमसाठी एकोणतीस कोटी, परभणीसाठी अठ्ठावन्न कोटी, पाथरीसाठी एकोणतीस कोटी, पूर्णासाठी चौतीस कोटी, सेलूसाठी पस्तीस कोटी आणि सोनपेठसाठी तीस कोटी इतकी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो गंग तालुक्यामध्ये गंगाखेड, जिंतूर, मानवत, पालम, पाथरी, परभणी, पूर्णा, सेलू आणि सोनपेठ यासाठी सोयाबीनसाठी किती, तूरसाठी किती आणि कापूस या पिकासाठी किती रक्कम आहे बघू शकतात मित्रांनो. हे दैनिक लोकमतने अपडेट प्रसिद्ध केलेलं अपडेट आहे मित्रांनो. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत प्रतिकूल हवामानामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील सात लाख बारा हजार आठशे सदुसष्ट शेतकऱ्यांना तब्बल तीनशे पन्नास कोटी रुपयांची अग्रिम रक्कम मिळण्याचा मार्ग अखेर आता मोकळा झाला आहे. राज्य शासनाने आपल्या हिश्श्याची रक्कम विमा कंपनीकडे वर्ग केली असून आता कंपनीने शेतकऱ्यांना तातडीने अग्रिम रक्कम वितरित करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या खरीप हंगामात पाच लाख एकवीस हजार हेक्टरवर शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस आदी पिकांची पेरणी केली. मात्र या पिकांची ढगफुटी सदृश्य आणि अतिवृष्टीने वाताहत झाली. काबाड कष्ट करू बहारात आलेले शेतकऱ्यांचे पीक पाण्यात वाहून गेले. त्यामुळे प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीच्या पंचवीस टक्के अग्रिम मिळणे अपेक्षित होते. मात्र रब्बी व खरीप हे दोन्ही हंगाम संपल्यानंतर केवळ राज्य शासनाने आपल्या हिश्श्याची रक्कम विमा कंपनीला वर्ग केली नसल्याने सात लाख शेतकऱ्यांचा तीनशे पस्तीस कोटी नव्वद लाख रुपयांचा अग्रिम अद्यापही लटकला होता. मात्र राज्य शासनाने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत आपल्या हिश्श्याची रक्कम गुरुवारी विमा कंपनीला वर्ग केली. त्यामुळे आता सोयाबीनसाठी दोनशे अडुसष्ट पॉईंट एकोणसाठ कोटी, कापसासाठी त्रेपन्न कोटी अठरा लाख, तूर पिकासाठी चौदा कोटी चौदा लाख रुपये असे मिळून तीनशे पस्तीस कोटी नव्वद लाख रुपये येत्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार असल्याचे बळीराजा आनंदित झालेला आहे. तर विमा कंपनी एक एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावर अग्रिमची रक्कम जमा होईल असे आश्वासन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले. त्यानुसार राज्याच्या हिश्श्याची रक्कम वर्ग झाली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कंपनी किती दिवसात पैसे टाकते याची प्रतीक्षा आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.